नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका खास आणि माहितीपूर्ण अष्टांग हृदयम नावाच्या एका मौल्यवान आणि प्राचीन आयुर्वेदिक ग्रंथाबद्दल सांगणार आहे. या पुस्तकामध्ये आपल्या ऋषीमुनींनी तीन डाळींचा उल्लेख केला आहे, जे केवळ स्वादिष्टच नाही तर शरीराला अविश्वसनीय शक्ती आणि पोषण देखील देतात. या डाळींचं सेवन केल्याने केवळ शक्ती आणि सहनशक्ती मिळतेच असं नाही, तर अनेक जुनाट आणि गंभीर आजारांवरती देखील ते अत्यंत फायदेशीर ठरतं. जर तुम्ही बऱ्याच काळापासून थकवा, अशक्तपणा किंवा हाडांच्या दुखण्याने ग्रस्त असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं शरीर थोडंसं काम करून किंवा चालल्यानंतरही हार मानतं, सतत हाडांचं दुखणं किंवा सौम्य सांधेदुखी हे कमकुवतपणा आणि पौष्टिक कमतरतेचं लक्षण असू शकतं. जर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल तर तुम्हाला दररोज शरीराच्या कोणत्या ना कोणत्या भागामध्ये वेदना जाणवू शकतात. तुमचा चेहरा फिकट पडतो, तुमची रक्तसंख्या कमी होते आणि तुम्हाला ऊर्जेची तीव्र कमतरता जाणवते. तुम्हाला श्रम न करताही थकवा जाणवतो, जणू काही तुमचा उत्साह नाहीसा झाला आहे आणि तुम्हाला काहीही करण्याची इच्छा होत नाही. जर तुम्हाला वारंवार गुडघे, पाठ किंवा मग कंबर दुखत असेल तर हा व्हिडिओ एक उपचारात्मक उपाय आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला आपल्या पूर्वजांनी किंवा मग आयुर्वेदिक चिकित्सकांनी शतकानुशतके वापरलेल्या पारंपरिक उपायांबद्दल सुद्धा माहिती देणार आहे. त्याचे परिणाम इतके प्रभावी आहेत की ते आजही तितकेच प्रभावी ठरू शकतात. मंडळी, कृपया व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचा एक छोटासा लाईक मला व्हिडिओ बनवण्यासाठी जास्तीची प्रेरणा देत असतो. तुमचा पाठिंबा नेहमीच मला उपयुक्त ठरत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ लगेच बघू शकता. प्रथम आपण बघूया की कोणती डाळ आहे जी पहिली कुठली डाळ आहे ती कधी आणि कशी खावी, त्याचं योग्य प्रमाण काय असावं आणि ते सेवन करण्याचा योग्य मार्ग कुठला आहे. कारण की जर तुम्ही ते चुकीच्या वेळी चुकीच्या पद्धतीने खाल्लं, चुकीच्या प्रमाणामध्ये खाल्लं तर ते फायदेशीर होण्याऐवजी हानिकारक ठरत असतं. मंडळी, अष्टांग हृदयात उल्लेख केलेली पहिली आणि सर्वात शक्तिशाली डाळ म्हणजे हरभरा डाळ. प्राचीन काळी विशेषतः गावांमध्ये किंवा डोंगराळ भागामध्ये किंवा मग थंड प्रदेशामध्ये लोक या डाळीचा समावेश यांच्या दैनंदिन आहारामध्ये करत होते. आपल्या आजी आजोबांसारखे वडीलजन म्हणायचे की ही डाळ शरीराची ऊर्जा, ताकद आणि सहनशक्ती दहा पटीने वाढवते. लष्करी सेवेची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी, पर्वत चढणाऱ्या किंवा मग कठोर शारीरिक श्रम करणाऱ्यांसाठी ही डाळ एक वरदान आहे. ते केवळ शक्ती प्रदान करत नाही तर दृष्टी सुधारतं, केस गळणं थांबवतं आणि केस मजबूतसुद्धा करतं. ज्यांना अशक्तपणा, फिकट रंग, कमकुवत शरीर किंवा मग ज्यांची हाडे इतकी कमकुवत असतील की थोडासा धक्का लागला किंवा थंडीमध्ये देखील त्यांना वेदनादायक जाणवत असेल तर त्यांच्यासाठी ही हरभरा डाळ एक नैसर्गिक टॉनिक आहे. म्हणूनच मी या डाळीला प्रथम क्रमांक दिला आहे, कारण ती खरोखरच पृथ्वीवरील सर्वात शक्तिशाली आणि शक्ती वाढवणाऱ्या डाळींपैकी एक आहे.
आता आपण ते योग्यरित्या कसं सेवन करायचं, किती प्रमाणामध्ये आणि कोणत्या वेळी त्याचे पूर्ण फायदे मिळवायचे यावर चर्चा करूया. रात्री झोपण्यापूर्वी एका स्वच्छ डब्यामध्ये सुमारे तीन ते चार चमचे बेसन डाळ म्हणजे हरभरा डाळ घालायची आहे. त्यात पुरेसं पाणी भरायचं आहे आणि ते पूर्णपणे भिजून द्यायचं आहे. लक्षात ठेवा की जर हवामान गरम असेल तर तीन चमच्यांपेक्षा जास्त डाळ वापरायची नाही, कारण ही डाळ स्वभावाने गरम आहे. पित्त प्रबळ शरीर असलेल्या लोकांनी म्हणजे ज्यांना वारंवार फोड, मुरूम, पुरळ किंवा मग चेहऱ्यावरती जळजळ होते किंवा ज्यांना आम्लता आणि पोटदुखीचा त्रास होतो त्यांनी फक्त एक ते दीड चमचा डाळ भिजवायची आहे. ही डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजवल्यावर त्याची उष्णता काहीशी कमी होते आणि शरीरावर त्याचा परिणाम संतुलित राहतो. जर हिवाळा असेल तर तुम्ही ही डाळ तेल नसलेल्या तव्यावरती हलकी तळू शकता. नंतर मिक्सरमध्ये बारीक पावडर बनवण्यासाठी बारीक करा. तेल नसलेल्या म्हणजे तव्यावरती तुम्हाला गरम करून घ्यायची आहे. नंतर मिक्सरमध्ये बारीक पावडर बनवायची आणि एका हवाबंद डब्यामध्ये ती ठेवायची. सकाळी किंवा संध्याकाळी या पावडरने तुम्ही सौम्य कोमट सूप बनवायचं आहे. सूप बनवताना नियमित मीठ घालू नका याची काळजी घ्या. जर तुम्हाला मिठाशिवाय पिणं कठीण वाटत असेल तर तुम्ही अगदी चवीनुसार सैंधव मीठ किंवा मग काळं मीठ घालू शकता. सूप थंड झाल्यानंतर त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीरची चिरलेली पानं आणि लिंबाचा रस काही थेंब घालून तुम्ही त्याची चव वाढवू शकता. जर तुम्ही आठवड्यातून तीन ते चार वेळा हे सूप प्यायलात तर तुमचं शरीर प्रथिनांच्या कमतरतेपासून मुक्त होईल, तुमची हाडे मजबूत होतील आणि तुमचे कॅल्शियमचं प्रमाणसुद्धा संतुलित राहण्यास मदत होईल. आता सांधेदुखीसुद्धा यामुळे हळूहळू कमी होईल. विशेषतः ज्यांना गुडघे, कंबर किंवा मग पाठदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे औषधापेक्षा कमी नाही आहे. आता जर तुम्हाला या पद्धतीने नसेल जमत तर स रात्रीची डाळ भिजवून ठेवायची आहे आणि ही डाळ जी आहे ती सकाळी भिजवलेली डाळ रिकाम्या पोटी खायची, ती नीट चावून खायची. पूर्ण पचनासाठी किमान दहा ते पंधरा मिनिटे वेळ द्यायचा. लक्षात ठेवा की हे खूप पौष्टिक असतात म्हणून कधीही तीन चमच्यांपेक्षा जास्त खाऊ नका. ज्यांना अंतर्गत कमकुवतपणा, थकवा, आळस किंवा उत्साहाचा अभाव जाणवतो त्यांच्यासाठी हे विशेषतः फायदेशीर आहे. रात्री उशिरा मोबाईलवरती काहीतरी बघत राहणं किंवा मग शरीराला पुरेशी विश्रांती न देणं यासारख्या वाईट सवयींमुळे अंतर्गत कमको कमकुवतपणासुद्धा होत असतो. त्याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या नाही आणि हळूहळू शरीराची गमावलेली शक्ती पुनर्संचयित करण्यासाठी आणि नवीन ऊर्जा आणि सहनशक्ती प्रदान करण्यासाठी ही डाळ खूप महत्त्वपूर्ण आहे. आता दुसरी डाळ बघूया ज्याचा उल्लेख आपल्या पूर्वजांनी आणि आयुर्वेदाच्या अष्टांग हृदयासारख्या प्राचीन ग्रंथांमध्ये केला आहे. ही डाळ आपल्या पूर्वजांच्या काळापासून लोकांच्या आहाराचा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण ती केवळ हलकीच नाही तर शरीराला शुद्ध आणि मजबूत ठेवण्यास देखील मदत करते. दुसरी डाळ म्हणजे मूग डाळ. तुमच्यापैकी बहुतेकांनी तुमच्या स्वयंपाकघरात ही डाळ पाहिली असेल आणि वापरली असेल. बरेच लोक शरीराला संपूर्ण ऊर्जा आणि पोषण देण्यासाठी ती भिजवून आणि अंकुरित केल्यानंतर किंवा अंकुरित करून खातात. ते बहुतेकदा त्यांच्या आहारामध्ये मूग डाळ समाविष्ट करतात. परंतु मूग खाण्यामागील खरं वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक कारण आणि त्यांच्या शरीरावरती कसा परिणाम होतो हे फार कमी लोकांना माहीत आहे. जेव्हा आपल्या प्रथिनांची पातळी कमी होते तेव्हा स्नायूंची ताकद हळूहळू कमी होते आणि शरीर लवकर थकतं. अशा परिस्थितीमध्ये ही मूग डाळ जी आहे ती एक नैसर्गिक उपाय म्हणून काम करते. जर तुम्ही फक्त डाळ पाण्यामध्ये भिजवली आणि ती उकळून घेतली तर शरीराद्वारे फक्त एक छोटासा भाग जो आहे तो शरीरामध्ये गेला तरीसुद्धा तो खूप ऊर्जा देत असतो. त्यामुळे तुम्हाला त्याचं पूर्ण फायदे मिळतात. जेव्हा तुम्ही रात्रभर मूग पाण्यामध्ये भिजवून ठेवता आणि नंतर स्वच्छ कपड्यात गुंडाळून दुसऱ्या दिवशी सकाळी आणखी त्यांना काही तास ठेवून देता तर हे लहान पांढरे अंकुरित मोड जे आहेत ते त्याला येतात आणि त्यामुळे ते आणखी पौष्टिक बनतात. तुम्ही यापेक्षा हिरवे मूग जे आहे ते सुद्धा असे अंकुरित करून खाऊ शकता. अंकुरित होण्याच्या या प्रक्रियेमुळे डाळीमध्ये असलेल्या प्रथिनांची गुणवत्ता अनेक पटींनी वाढते. या व्यतिरिक्त जीवनसत्व आणि खनिजांचं प्रमाण दुप्पट होतं. याचा अर्थ असा की जर एकच डाळ योग्यरित्या तयार केली तर ती शरीरासाठी व मल्टीव्हिटॅमिनपेक्षा कमी फायदेशीर नाही. आता प्रथिनांच्या विषयावरती थोडं खोलवर जाऊया. मंडळी, आपल्या शरीरासाठी प्रथिने जितकी आवश्यक असतात तितकीच वाहनांसाठी इंधन असतं. प्रथिनांचे दोन मुख्य प्रकार आहेत. पहिलं म्हणजे अंडी, मांस, मासे, कोंबडी इत्यादी प्राण्यांपासून मिळतं आणि दुसरं म्हणजे वनस्पती आणि झाडांपासून मिळतं, जसं की मसूर, राजमा, चणे, सोया आणि बीन्स असतील. तर बरेच लोक असं गृहीत धरतात की जे ते जितकं जास्त प्रथिने वापरतील तितकं त्यांचं शरीर मजबूत होईल, परंतु ते पूर्णपणे खरं नाही आहे. खरं तर प्राण्यांच्या प्रथिनांमध्ये चरबी आणि आम्ल जास्त प्रमाणामध्ये असतं, जे शरीराच्या पेशींवरती नकारात्मक परिणाम करतं. यामुळे त्यांचं आयुष्य कमी होतं आणि ते अकाली मरतात. याचा थेट परिणाम आपल्या शरीराच्या वृद्धत्वावरती सुद्धा होतो. म्हणूनच तीस किंवा चाळीस वर्षांच्या वयामध्ये अनेक लोकांचे केस पांढरे होऊ लागतात, चेहऱ्यावरती सुरकुत्या दिसू लागतात आणि शरीराची चैतन्य क्षमता कमी होते. हळूहळू व्यक्ती बाहेरून थकलेली आणि कमकुवत दिसू लागते. दुसरीकडे जर तुम्ही वनस्पती आधारित प्रथिने घेतलं, जसं की अंकुरित हरभरा डाळ खाल्ली किंवा मग ते शरीरासाठी खूप हलकं, शुद्ध आणि सहज पचणारे प्रथिने असतात. या डाळीतील प्रथिने आपल्या शरीराच्या पेशी निरोगी ठेवतात, त्यांचा मृत्यूदरसुद्धा कमी करतात आणि वृद्धत्वाची प्रक्रिया देखील कमी होते, म्हणजे रोखतात. त्यात जे लोक नियमितपणे अंकुरित हरभरा डाळ खातात त्यांचा चेहरा चमकदार आणि तरुण असतो. म्हणूनच ही डाळ जी आहे ती वृद्धत्वविरोधी अन्न मानलं जातं. त्यात केवळ प्रथिनेच नसतात तर फायबरचं प्रमाण देखील खूप प्रमाणामध्ये असतं. मजबूत पचन संस्था राखण्यासाठी हे फायबर महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्या आहारामध्ये पुरेसं फायबर असतं तेव्हा प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे आणि कार्बोहायड्रेट सारखे पोषक घटक योग्यरित्या पचतात आणि शरीर त्यांना प्रभावीपणे शोषण्याससुद्धा सक्षम करतं.
फायबर पोट स्वच्छ ठेवण्यास आणि पचन निरोगी ठेवण्यास मदत करतं आणि याचा थेट परिणाम आपल्या रंगावरती सुद्धा होतो. त्वचा सुधारते, चेहरा तेजस्वी दिसतो आणि शरीर आतून हलकं वाटतं. म्हणूनच असे म्हटलं जातं की प्रथिनांसोबत आहाराचा फायबरच्या प्रमाणाकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जर फायबरची कमतरता असेल तर इतर पोषक तत्वांची प्रभावितता देखील अपूर्ण राहते. हिरवे मूग अशक्तपणासारख्या समस्या दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. ते शरीरातील लोह आणि फोलेटची कमतरता भरून काढण्यास सुद्धा मदत करतात. लाल रक्तपेशींचं उत्पादन वाढवतात आणि फिकटपणाची समस्या दूर करतात. गुडघेदुखी असलेल्या लोकांसाठी देखील हे फार फायदेशीर आहे. ज्यांना सांधेदुखी किंवा मग जळजळ यासारख्या दीर्घकालीन समस्या आहेत त्यांच्यासाठी ही डाळ आयुर्वेदिक औषधापेक्षा काही कमी नाही आहे. जर तुम्ही दररोज सकाळी ही डाळ खाल्ली आणि कपालभाती, अनुलोम विलोम किंवा मग भ्रामरीसारखे प्राणायाम केले तर हे मिश्रण तुमच्या शरीरामध्ये चमत्कारिक बदल घडवून आणतं. एक महिना सतत हिरवी डाळ खाल्ल्याने तुम्हाला सांधेदुखी, सूज कमी होते आणि शरीर अधिक लवचिक होतं. तुम्ही ही डाळ अनेक प्रकारे खाऊ शकता. ती अंकुरून अंक अंकुरित करून ती कच्ची खा किंवा मग हलकी तिला उकळी काढा आणि तिचं सूप बनवा किंवा मसाल्यांसह तळून खाऊ शकता किंवा मग डाळीसारखी खा. मसाल्यांसह तळून खाण्यापेक्षा तशीच साधी डाळ खाल्ली तरीसुद्धा चालतं, पण दररोज फक्त एक डाळ खायची नाही याची काळजी घ्यायची. तुमच्या शरीराला आवश्यक असलेले सर्व पोषक घटक मिळावेत म्हणून तुम्ही काय करायचं आहे, डाळींमध्ये बदल करायचे. जसं की आपण पहिल्या दिवशी चण्याची डाळ खाल्ली, दुसऱ्या दिवशी मुगाची डाळ खाल्ली, असं अत्यंत फायदेशीर होतं. त्यांचं स्वरूप वेगवेगळं आहे परंतु त्यांचा परिणाम खोलवर आहे. आता जर हरभरा डाळ जी आहे ती शरीराला बळकटी आणते आणि मूगडाळ जी आहे ती शरीराला शुद्ध करते आणि संतुलित करते. आता पुढच्या टप्प्यावरती जाऊया आणि आपल्या आयुर्वेदिक ग्रंथामध्ये उल्लेख केलेल्या तिसऱ्या आणि शेवटच्या डाळीबद्दल आपण जाणून घेऊया. ही डाळ म्हणजे काळे हरभरे. आता काळा हरभरा जो आहे, ज्यांना त्याची शक्ती, स्नायू आणि सहनशक्ती वाढवायची असेल तर त्यांच्यासाठी ते वरदान मानलं जातं. सैन्य असेल, पोलीस असेल किंवा इतर कोणत्याही शारीरिकदृष्ट्या कठीण विभागामध्ये भरतीची तयारी करणाऱ्यांसाठी किंवा ज्यांना नैसर्गिकरित्या त्यांची सहनशक्ती, ताकद आणि चपळता वाढवायची असेल तर त्यांच्यासाठी काळे हरभरे हे अत्यंत प्रभावी आणि ऊर्जा देणारे अन्न आहे. आता हे जे आहे तर हे केवळ शरीराला बळकटी देत नाही तर दीर्घकाळ ऊर्जा आणि स्थिरता देखील देतात. जर एखाद्या व्यक्तीला सतत शरीरामध्ये जास्त उष्णता जाणवत असेल, त्यांना मुरूम येत असतील, चेहरा वारंवार लाल होत असेल, फोड येत असतील, जळजळ किंवा आम्लपित्त यांचा त्रास होत असेल तर त्यांनी रात्री झोपण्यापूर्वी स्वच्छ पाण्यामध्ये काळे चणे भिजवायचे आहेत. आता बघा, पहिली जी सांगितली ती त्या चण्यांची डाळ होती. आता हे काळे चणे आहेत आणि हे दुसऱ्या दिवशी सकाळी हे भिजवलेले चणे हळूहळू खायचे आहेत. दुसरं काहीही न खाता ते चावून खावं. सुरुवातीला त्याचं प्रमाण खूप कमी ठेवा, जसं की अर्धा मूठभर, जेणेकरून ते शरीराला उष्ण स्वभावाशी जुळवून घेऊ शकेल. हळूहळू शरीर ते सहजपणे पचवू लागल्यावरती प्रमाण थोडंसं वाढवता येतं. दुसरीकडे थंड शरीर असलेल्या आणि ज्यांना अनेकदा सर्दी, फ्लू किंवा मग नाक बंद राहण्याची समस्या असते अशा लोकांना भाजलेले काळे चणे खाण्याचा सल्ला दिला जातो. हे भाजलेले चणे तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये किंवा बाजारमध्ये सहज मिळतील. सकाळी किंवा संध्याकाळी थोडं मीठ घालून हे तुम्ही खाऊ शकता. ते केवळ स्वादिष्टच नाही तर थंड स्वभाव असलेल्यांसाठी शरीराचं संतुलन राखण्यास देखील मदत करतात. जर तुम्हाला गॅस, आम्लता, पोटात जडपणा, उकळणं किंवा मग शरीरामध्ये वारंवार उष्णता जाणवत असेल तर तुमच्यासाठी सर्वोत्तम मार्ग म्हणजे फक्त चणे भिजवणं नाही तर ते अंकुरणंसुद्धा महत्त्वाचं आहे. जेव्हा चणे अंकुरतात तेव्हा त्यांचा उष्ण स्वभाव कमी होतो, ज्यामुळे ते अधिक पौष्टिक आणि सहज पचण्याजोगे बनतात. अंतर्गत कमकुवतपणा, सततचा थकवा आणि ऊर्जेचा अभाव कमी करण्यासाठी ही मसूर खूप प्रभावी आहे. ज्यांना लवकर थकवा येतो किंवा सुस्ती येते, आळस येतो, त्यांच्यासाठी काळे चणे हे नैसर्गिक ऊर्जा पेय म्हणून काम करतात. या याच्या सेवनाने शरीराला नवचैतन्य आणि स्फूर्ती मिळते. पण नेहमी लक्षात ठेवा, हे खाण्यापूर्वी सकाळी काही शारीरिक हालचाली करा, जसं की चालणं असेल, हलका योगा असेल, सूर्यनमस्कार असेल किंवा थोडंसं धावणं असेल. यामुळे शरीर सक्रिय होतं आणि चण्यातील प्रथिने जे आहे ते खनिजे सहज पचतात. जर तुम्हाला श्वास घेण्यास त्रास होत असेल किंवा सहज थकवा येत असेल तर सकाळी सर्वात आधी खूप मंद गतीने थोडे अंतर चालत जा, नंतर तुमचं शरीर गरम झाल्यावर ते हलकं धावण्यासाठी जा, तरच काळे चणे खा. असं केल्याने हे तुमच्या शरीराची ताकद, सहनशक्ती, चपळता अनेक पटीने वाढवतं. कॅल्शियमची कमतरता आणि अशक्तपणा दोन्ही कमी करण्यासाठी काळे चणे अत्यंत प्रभावी आहेत. अशक्तपणा किंवा संधिवात सारख्या आजाराने ग्रस्त असलेल्यांनी ते औषध म्हणून काम करतं. विशेषतः जर तुम्ही भाजलेले चणे खाल्ले तर ते हळूहळू सांधेदुखी आणि सूज कमी करतं. तथापि लक्षात ठेवा की जर तुम्ही ही डाळ केवळ संधिवात, सांधेदुखी किंवा पाठदुखीसारख्या समस्यांवर उपचार करण्यासाठी खात असाल तर भिजवलेले चणे खाणं टाळा. या परिस्थितीत फक्त भाजलेले चणे खा, हे फायदेशीर ठरेल. भाजलेले चणे उबदारपणा प्रदान करतात, सांध्यांतील कडकपणा आणि वेदनासुद्धा कमी करतात आणि हळूहळू सामान्य हालचाल पुनर्संचयित करतात. जर तुम्ही आठवड्यातून तीन ते चार वेळा तुमच्या नाश्त्यामध्ये ही डाळ समाविष्ट केली तर थकवा, अशक्तपणा आणि शरीरदुखी यासारख्या समस्या थोड्याच वेळात दूर होतील. ही डाळ एक नैसर्गिक सुपरफूड आहे जी औषधांची गरज न पडता शरीराला बळकटी देते, संतुलित करते आणि ऊर्जा देते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया आपल्या मित्रांसोबत, कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच आरोग्याशी संबंधित अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.